श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला जो swamianubhav सांगणार आहे तो अशा एका स्वामीभक्त ताईंचा आहे जो अनुभव ऐकून अगदी प्रत्येकाला स्वामी सेवेची महती, स्वामी सेवेची ताकद कळणार आहे. अगदी खूप सेवा करूनही तुम्हाला प्रचिती येत नसेल, स्वामींची अनुभूती तुम्हाला जाणवत नसेल, तर त्या प्रत्येकाने आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा, कारण आज या अनुभवातून प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी सेवेची महती कळेल, स्वामी सेवेची शक्ती कळेल. भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे रायगडमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ ममता आकरे या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. गेले असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे, मनोभावे स्वामींची सेवा करत आहे. मनात कधीच कुठला स्वार्थ नव्हता. जी काही सेवा केली ती निस्वार्थपणे केली. पण म्हणतात ना, स्वामी सेवेत येण्यासाठी नशीब लागतात आणि स्वामी सेवेत टिकण्यासाठी भाग्य लागतात. कारण जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा स्वामी हमखास परीक्षा घेतात. त्या परीक्षेत पास झालो तर स्वामी आयुष्य बदलून टाकतात आणि जर त्या परीक्षेत नापास झालो तर मात्र नशीब दुर्भाग्यात बदलतात. बघा, ताई म्हणतात, खूप सेवा केली, खूप पूजापाठ केले, असंख्य पारायणं केली स्वामींना प्राप्त करण्यासाठी आणि या स्वामी सेवेत येण्यासाठी माझ्या आयुष्याची शिदोरी पणाला लावली. खरं तर लहानपणापासून मी स्वामी सेवेत आहे. माझी आई, माझी आजी, माझं संपूर्ण कुटुंब स्वामी सेवेत. स्वामींच्या कृपेने कधीच कसली कमतरता नव्हती. घरात सुख, आनंद, आयुष्यात हवी ती प्रत्येक गोष्ट होती. मात्र माझ्या लग्नानंतर मला मुलगा झाला आणि तिथेच माझ्या आयुष्याचं संपूर्ण गणित बिघडलं. माझा मुलगा जन्माला आला त्या क्षणी त्याच्या हृदयाला छोटासा होल होता.
खरं तर सुरुवातीला आम्हाला कळालं नाही. नंतर त्याला श्वसनाचा त्रास होऊ लागला. असंख्य डॉक्टर केले, सगळं काही केलं, सगळं करून थकलो आणि शेवटी आम्हाला कळालं की त्याच्या हृदयाला होल आहे. त्याचं ऑपरेशन होणं कठीण होतं आणि त्याचं वाचणं देखील अशक्य होतं. डॉक्टर सहज म्हणाले, सगळं अशक्य आहे. मात्र मी त्यावर म्हणाले, जे काही अशक्य असतं ते शक्य करणारे माझे स्वामी आहेत. मी पारायणांना सुरुवात केली. मी स्वामींची सेवा करू लागली. जेवढी करायची त्याची दुपटीने सेवा करत होती. गेली तीन वर्ष आम्ही मुलाला सतत हॉस्पिटलला घेऊन जायचो. माझा मुलगा हा हसत नव्हता, बोलत नव्हता, कुठलीही मुवमेंट तो व्यवस्थित करत नव्हता. त्याला बघून प्रत्येकजण चिंतेत असायचा. मात्र माझ्या पोटचा मुलगा, त्यामुळे त्याला जगवण्यासाठी माझ्या जीवाचा आटापिटा व्हायचा. मी स्वामींना सतत प्रार्थना करायची, माझ्या मुलाला बरं करा, त्याचे आजार दूर करा म्हणून स्वामींना विनंती करायची. गेली तीन वर्ष मी फक्त पारायणे, सेवा, व्रत, वैकल्य हे सगळं काही करत होती. मात्र तरीही अनुभूती काहीच येत नव्हती. शेवटी एका वेळी माझा मुलगा जास्त आजारी झाला. पंधरा दिवस त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं. डॉक्टरांनी सांगितले, तुम्ही त्याच्या जगण्याची आशा सोडून द्या, कारण पुढे तुम्हाला खूप त्रास होईल, त्यालासुद्धा कायमचा हा त्रास होईल. त्याच्या हृदयाला छिद्र असल्यामुळे हा त्रास त्याला आयुष्यभर होईल. ताई म्हणतात, ते सगळं ऐकलं, अनुभव येत नव्हता, काहीच प्रचिती येत नव्हती. जेव्हा मुलाला डिस्चार्ज दिला, आम्ही घरी आलो, तेव्हा सगळ्यात पहिले मी स्वामींच्या समोर गेले, देवघराच्या समोर बसले, स्वामींशी खूप भांडले. स्वामी तुम्ही खोटे आहात, तुम्ही असता तर माझ्या आयुष्यात एवढं मोठं संकट तुम्ही दिलंच नसतं. इतकी सेवा करूनही तुम्ही माझ्या मुलाला तारलं असतं. असे नको नको ते शब्द मी स्वामींना म्हणू लागले. स्वामी तुम्ही दगड आहात असेही स्वामींना म्हटले. स्वामींची देवघरात असणारी मूर्ती मी उचलली आणि आमच्या माळ्यावर असणाऱ्या मोडक्या कपाटात मी ती नेऊन टाकली. पंधरा दिवस झाले मी स्वामी सेवा करणं, स्वामींचं नाव घेणं पूर्णपणे सोडून दिलं. मात्र पंधरा दिवसानंतर माझा मुलगा हा जास्त सिरियस झाला. त्याचा श्वास अडखळू लागला. त्याला श्वास घेणं असह्य झालं. तात्काळ आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी मुलाला ॲडमिट केलं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं, अवघे काहीच तास तुमच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत, कारण आता त्याचं जगणं अशक्यच आहे. ताई म्हणतात, मी फक्त रडत होते, मला काहीच सुचत नव्हते.
आणि तितक्यातच मला एक भास झाला. तो भास स्वामींचा होता. मी जी मूर्ती कपाटात ठेवली होती त्या मूर्तीतून मला चक्क आवाज आला, माझा श्वास कोंडला आहे, मला बाहेर काढ. ताई म्हणतात त्या हॉस्पिटलमध्ये तो मला भास झाला. मी मुलाला तिथेच ठेवले, मिस्टर तिथेच होते आणि मी रिक्षा करून घरी आले. सगळ्यात पहिले माळ्यावर चढले, स्वामींची असणारी मूर्ती कपाटातून बाहेर काढली आणि ती मूर्ती मी उराशी पकडली. स्वामींची माफी मागितली आणि ती मूर्ती घेऊन मी पुन्हा हॉस्पिटलमध्ये आले. जशी ती मूर्ती मी हॉस्पिटलमध्ये आणली, माझ्या मुलाच्या शेजारी ठेवली, तुम्हाला सांगते मुलाचा अडखळणारा श्वास पूर्ववत झाला. डॉक्टरसुद्धा चक्क झाले. त्याच्या तीन दिवसानंतर मुलाला पुन्हा घरी सोडले. तरीही डॉक्टर म्हणाले रिस्क जास्त आहे. तुम्हाला सांगते, जेव्हा ती मूर्ती हॉस्पिटलमधून मी घरी आणली आणि जेव्हा माझ्या मुलाला मी घरी घेऊन आले, तो गुरुवारचा दिवस होता आणि त्या गुरुवारी माझ्या घरात एक चमत्कार घडला होता. आमच्या घराला लॉक होता. मी लॉक ओपन केला आणि घरात आले. जेव्हा मी घरात आले तेव्हा देवघरामध्ये चक्क चाफ्याची फुलं होती. तीन दिवस घराला लॉक होता. आम्ही खरं तर मी आणि माझे पती आम्ही दोघेही मुलासोबत दवाखान्यात होतो. घरात कुणी आलंच नव्हतं. मग ही चाफ्याची फुलं कुठून आली आम्हाला काहीच कळेना. पण नंतर कळालं हा स्वामींचा साक्षात्कार असावा. स्वामींची मूर्ती देवघरात ठेवली, तिथे असणारी चाफ्याची फुलं आम्ही एकत्रित करून त्याची एक जुडी बनवून ती कापडात ठेवून माझ्या मुलाच्या उशीखाली ठेवली. तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर प्रत्येक गुरुवारी आमच्या देवघरात एक किंवा दोन, कधी उंबरठ्याच्या समोर तर घरातील कुठल्या तरी कोपऱ्यात चाफ्याची फुलं ही आवर्जून असतात. ही स्वामींची प्रचिती तेव्हा यायला सुरुवात झाली. आता स्वामींनी अनुभवती द्यायला सुरुवात केली. मी स्वामींचे अकरा गुरुवार केले. त्या काळामध्ये मी जवळपास स्वामींची गुरुचरित्राची एकवीस पारायणं केली. घरात नकारात्मक वाटत होतं, काही करणी बाधा असेल असेही वाटत होते, कारण बऱ्याच वेळा माझा मुलगा दचकून उठायचा, त्याला घरात भास व्हायचे. त्यामुळे मी नवनाथाची पारणसुद्धा घरात केली. रात्रंदिवस मी सेवा करत होती आणि तुम्हाला सांगते, शेवटी स्वामींनी माझी हाक ऐकली. गेली पाच वर्ष स्वामींनी माझी परीक्षा घेतली, पण त्या पाच वर्षानंतर माझ्या मुलाच्या आरोग्यात सुधारणा होऊ लागली. जिथे माझा मुलगा श्वासही घेऊ शकत नव्हता, डॉक्टरांनी काही तासांची अवधी दिली होती, त्याचा मा त्याने मात्र माझा मुलगा आता बराचसा कव्हर झाला.
पुढे डॉक्टरांनी पुढच्या एक वर्षात माझ्या मुलाच्या हृदयाचं ऑपरेशनसुद्धा केलं, असणारं छिद्र बाहेर काढलं आणि तुम्हाला सांगते, त्यानंतर माझा मुलगा अत्यंत उत्तम झाला. आता माझ्या मुलाला कुठलाही त्रास होत नाही. गेली असंख्य वर्ष झाली त्याला डॉक्टरांकडे नेण्याची सुद्धा वेळ आली नाही. खरं तर हा चमत्कार खूप मोठा होता. माझ्या मुलाचं आयुष्य अत्यंत कमी होतं. एका एका वेळेला त्याच्यासाठी यम येत होता, मात्र त्या यमाला माझे स्वामी परतून लावत होते. खूप परीक्षा घेतली, खूप परीक्षा घेतली, पण शेवटी स्वामींनी साथ दिली. ताई म्हणतात, विश्वास ठेवा आणि विश्वासाने स्वामी सेवा करा, कारण या जगात आपल्याला तारणारे, आपल्यासाठी धावून येणारे फक्त स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत रोमांचक, अक्षरशः अंगावर शहारे आणणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.